आदिवासी शिवबाची साथ बिरसाची औलाद, शिवबाची साथ बिरसाची औलाद, मोडेल पण वाकणार नाही, हाच माझा आदिवासी समाज. जय आदिवासी, जय आदिवासी. धन्यवाद. या ठिकाणी माझ्या समाजाचे एवढे तरुण मित्र एकत्र येऊन सुंदर असा क्रिकेटचं नियोजन करून या ठिकाणी आपलं खेळामधून का होईना आपला खेळ दाखवत असतात. त्याचप्रमाणे मला वाटतं की या परिसरामध्ये एवढे तरुण एकत्र येऊन क्रिकेटचं एवढं सुंदर आयोजन करू शकतात, तर त्याचप्रमाणे माझ्या समाजामधल्या कुठल्याही अडीअडचणी असतील तर त्या अडीअडचणीमध्ये माझे तरुण, माझ्या समाजाचे तरुण एकत्र येतील आणि येणाऱ्या काळामध्ये हा सर्व तरुण एकत्र येऊन कुठेतरी शिक्षणाच्या बाबतीमध्ये असेल, खेळाच्या बाबतीमध्ये असेल किंवा इतर कुठल्याही क्षेत्रात असेल, आपलं नाव उंच शिखरावर गाठेल. मित्रांनो, क्षेत्र कुठलंही असो, मग क्रिकेटचं असो किंवा शिक्षणाचं असो, नोकरीचं असो, त्यामध्ये आपण आपलं कर्तव्य योग्य रीतीने पाडून आपलं नाव कुठेतरी, आपल्या समाजाचं नाव कुठेतरी किंवा आपल्या परिसराचं नाव सर्वत्र पसरलं पाहिजे, सर्वांना कळालं पाहिजे. असं क्षेत्र कुठल्याही याच्यामध्ये आपल्या समाजाने केलं पाहिजे. मित्रांनो, खेळ खेळत असताना या ठिकाणी सर्व तरुण मला माझ्या वयाचे दिसतात किंवा माझ्या वयापेक्षा कमीही मित्र दिसतात. मित्रांनो, खेळ खेळत असताना एकीकडे शिक्षणही गरजेचं आहे, कारण माझ्या समाजामध्ये जे शिक्षणाचे अभाव आहेत, शिक्षणाचा प्रसार आहे तो खूप कमी झालेला आहे. माझ्या आई वडिलांची का ज्या माझ्या मित्रांच्या आई वडिलांची जे उत्पन्नाचे क्षेत्र आहे ते शेती आणि ती भात शेती, भात शेतीमध्ये पिकणारं उत्पन्न मला वाटतं आपल्याला वर्षभरासाठी ते खूप कमी पडतं. आणि मग काय करायचं, तर माझ्या तरुणांनी शिक्षणाच्या प्रवाहात आलं पाहिजे. त्या शिक्षणाच्या प्रवाहात आल्याच्या नंतर आपल्याला ज्या काही कुठल्या अडचणी असतील त्या अडचणीसाठी आम्ही सहकार्य करण्यास तयार आहोत. माझ्यासारखे बरेच तरुण मित्र आहेत जे समाजासाठी निरंतर काम करतात. मित्रांनो, काय होतं, एकीकडं दुसरे समाज खूप मोठ्या प्रगतीकडे चाललेले आहेत आणि आपला समाज कुठेतरी मागे पडतोय, याचं खंत मला वाटतं. कारण क्रिकेटच्या सामन्यामध्ये एवढे तरुण येतात, या ठिकाणी मला खूप आनंद होतो, परंतु हेच तरुण शिक्षणाच्या प्रवाहात आले पाहिजे, शिक्षण घेतले पाहिजे, कुठेतरी नोकरीला लागले पाहिजे. आणि नुसती नोकरी नाही तर मला मला वाटतं आत्ता यू पी एस सीचा रिझल्ट लागला, ज्या की उच्च स्तरावरती I S officer, I P S officer हे पदं असतात. त्या पदामध्ये माझ्या आदिवासी समाजाची मुलं खूप कमी असतात, मुली देखील कमी असतात. त्याचं कारण म्हणजे ग्रामीण भागामध्ये उत्पन्नाचं साधन नाही, त्यामुळे आई वडील आपल्याला शिकू शकत नाहीत.
तर मग काय करायचं, वयात आला मुलगा त्याचं लग्न करायचं आणि मग त्याला आपला संसार चालवण्यासाठी कुठेतरी आपल्या परिसरामध्ये छोटी मोठी नोकरी करायला लागते आणि मग शिक्षण त्या ठिकाणी खंडित होतं. मित्रांनो, आपण शिकाल तरच आपल्या शमा-, समाजाची प्रगती होईल, अन्यथा आपला समाज किती जरी मोठ्या प्रमाणामध्ये खेळाचे आयोजन करत असेल तर कुठेतरी आपल्याला लोक त्याच पद्धतीने बघतात. मला वाटतं ज्या मुलांनी आपल्या कमी वयामध्ये शिक्षण, शिक्षण सोडलेलं आहे त्यांना बऱ्याच प्रमाणामध्ये पर्याय असतात, परंतु काय होतं, एकीकडं दहावी बारावी झाली की आमचे मुलं प्रेमात पडतात आणि प्रेमा-, प्रेमामध्ये पडलं का मग एखाद्या मुलीसोबत लग्न करतात. पण लग्न करत असताना प्रेमामध्ये ते एवढे विलीन झालेले असतात की त्या मुलीचं अठरा वर्ष वय झालं किंवा नाही हे सुद्धा बघितलं जात नाही. मित्रांनो, काय होतं, एकीकडे शिक्षणाचा प्र-, प्रसार करता करता मला आता आपल्या परिसरामधल्या बऱ्याच अडचणी जेव्हापासून मी ॲडव्होकेट झालो तेव्हापासून मला कळायला लागलेत. आपल्या परिसरामधल्या अशा केसेस माझ्याकडे येतात, त्यामध्ये मुलीचं वय अठरा वर्ष नसतं आणि मुलाचं वय एकवीस वर्ष नसतं. कायद्याने हे लग्न मान्य नसतं. त्यामुळे काय होतं, आपण तर लग्न करतो पण त्या मुलीचं अठरा वर्ष वय कमी नाही झालं तर ते कायद्याने खूप मोठा घात होतो आणि त्या मुलीसोबत लग्न केल्यावरती ती मुलगी प्रेग्नेंट होते आणि आपण तिला प्रेग्नेंट झाल्यावरती दवाखान्यामध्ये नेतो. दवाखान्यामध्ये नेल्यावरती त्या डॉक्टरला कळतं की या मुलीचं वय अठरा वर्ष झालेलं नाही. मग काय करायचं, नाईलाजाने त्या डॉक्टरला त्या मुलीच्या नवऱ्यावरती केस दाखल करायला लागते आणि केस त्या केसला पोक्सो को-, पोक्सो ऍक्टमध्ये गृहीत धरलं जातं आणि तिच्या नवऱ्यावरती पोक्सो ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल केला जातो. ज्यावेळेस त्या महिलेला प्रेग्नन्सीमध्ये नवऱ्याची गरज असते, दवाखान्यामध्ये नवऱ्याची गरज असते, त्याच टायमाला तिचा नवरा तिच्यापासून दुरावतो आणि जेलला जातो. मित्रांनो, त्या मुलीची काही चुकी नसते आणि तुमचीही काही चुकी नाही, परंतु शिक्षणाचा अभाव आहे आणि ह्या गोष्टी आपल्याला माहिती नाहीत. मग त्या मुलीला काय करायला लागतं, नवरा नसल्यामुळे स्वतःचा उदरनिर्वाह कसा करायचा, तर तिला स्वतः काम करायला लागतं. ते काम करत असताना पोटामध्ये बाळ असतं आणि त्या बाळाला दुखापत होते. त्यामध्ये एक तर मुलाचा बळी जातो किंवा त्या आईचा बळी जातो. त्यामुळं ज्या वेदना त्या महिलेला होतात त्याचं कारण आपल्याला सुद्धा समजलं पाहिजे. मित्रांनो, अशा ज्या बालविवाह होतात त्या परिसरा आपल्या परिसरामधून या घालवल्या पाहिजे. यासाठी सुद्धा आपल्या तरुण मुलांना काम करायचं आहे. बालविवाह बंद झाले पाहिजे आणि शिक्षणाच्या प्रवाहामध्ये जास्तीत जास्त मुलं मुली आले पाहिजे. जर शिक्षणामध्ये ज्या कोणत्या अडचणी असतात त्या अडचणीसाठी बऱ्याच गोष्टी आपल्याकडे आहेत. आदिवासी विकास विभाग आहे, महाराष्ट्र शासन आहे. मग आपल्याला शिक्षणासाठी जे पहिलीला मुलं असतात त्या पहिलीला मुलं इंग्लिश मीडियम, नामांकित इंग्लिश मीडियम ऐकलं असेल तुम्ही, त्या नामांकित इंग्लिश मीडियममध्ये पहिलीला मुलाला ॲडमिशन दिलं जातं तर ते बारावीपर्यंत शासनाकडून शिक्षण पूर्ण होतं. दहावीच्या नंतर मुलांना वसतिगृहामध्ये सगळ्या सुविधा मिळतात, त्याचप्रमाणे आश्रमशाळेमध्ये देखील मिळतात. त्यामुळं या सर्व योजनांचा आपण लाभ घेतला पाहिजे. या ठिकाणी मी मुद्दामून सांगत असतो प्रत्येक ठिकाणी, परंतु हे स्टेज जरी नसलं तर माझ्या समाजाचे सर्व तरुण या ठिकाणी असल्यामुळं मी तुम्हाला या ठिकाणी सांगत असतो. वेळ कमी आहे, स्टेज नाहीये, तरी देखील मला या ठिकाणी बोलून आदिवासी चषकामध्ये मान सन्मान दिला माझे मित्र अशोक वाघ, अविनाश वाघ, रघुनाथ राजाराम चौधरी या सर्वांचे मी या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. आणि असेच क्रिकेटचे आयोजन आपण दरवर्षी करावं आणि त्या ठिकाणी मला बोलवावं, माझ्याकडून कुठलंही सहकार्य लागेल तर मी तुम्हाला करण्यास तयार आहे. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय आदिवासी.
जय आदिवासी. खर तर नक्कीच दादाच्या माध्यमातून आपण जर विचार केला तर खूप चांगलं योगदान आपल्या आदिवासीच्या मुलांना मिळालंय आणि खरं तर विचार केला तर खूप चांगलं त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालंय. आणि त्याच्यानंतर जर आपण जर पाहिलं तर स्पर्धेचा नियम आहे ट्रॅक टी शर्ट.